सामान्य माणसांच्या ह्रदयात स्थान मिळाले. आमदार बोदकुरवार यांचे प्रतिपादन. विधानसभेचा आमदार म्हणून दोन पंचवार्षिक मध्ये माझ्यासारख्या सामान्य माणसाला आपला सर्वाचा आशीर्वाद मिळाला. मी आपल्या कर्तव्यात कुठलाही दुजाभाव केला नाही, त्यामुळे मला सामान्य माणसाच्या हृदयात स्थान मिळाले आहे. भविष्यातही आपले प्रेम सदैव कायम असू द्या. कर्तव्यात मी कुठेही कमी पडणार नाही, असे प्रतिपादन वणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार संजीवरेड्डी बोदकुरवार यांनी केले. ते महागाव येथील विकास कामाच्या लोकार्पण सोहळ्याचे उद्घाटक म्हणून बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच संघटनेचे तालुका अध्यक्ष तथा उपसरपंच अविनाश लांबट होते. प्रमुख पाहुणे म्हणून सरपंच निलिमा थेरे, माजी सभापती संजय पिंपळशेंडे, प्रदीप डाहुले, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष मुरलीधर बलकी, माजी उपसभापती पवन मिलमिले, ज्येष्ठ नागरिक मनोहर नेहारे, ग्रामपंचायत सदस्य संगीता वाघाडे, विमल आत्राम मंचावर उपस्थित होते. प्रास्ताविक पवन मिलमिले, सूत्रसंचालन अमोल गुरनुले यांनी तर आभार गणेश कुसबुरे यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रवीण बोथले, गजू लांबट, सूरज गाडगे, प्रदीप पिंपळशेंडे, ललित पिंपळशेंडे यांनी अथक परिश्रम केले.
अविनाशला सांगितलं, आम्ही पोहोचतो. तो आमच्या त्या कार्यकर्त्याची आई, म्हातारी आई मरण पावली आणि तिथं भेट द्यायला गेलो, त्याच्यामुळे तो उशीर झाला. आमचे बंडूभाऊ खंडाळदऱ्या पळसोलीचे सरपंच होते तिथचे, त्यांची आई लागल्यामुळे तिथं गेलो, त्यामुळे 1-1.5 तास आम्हाला उशीर झाला. नाहीतर वेळेच्या बाबतीत मी वेळ पाडणारा, अतिशय वेळ पाडतोच, त्याच्यामुळे आपल्याला थोडंफार वाट पाहावी लागली, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. तर आत्ताच प्रास्ताविक करताना आमच्या पवनभाऊ मिलमिलेने आणि आपल्या येथील अविनाशभाऊ लांबट यांनी आणि आमचे संचालन करणारे आमचे मित्र पापडचे, या सर्वांनी माझ्याबद्दल ज्या भावना व्यक्त केल्या, आपल्या सर्वांचं प्रेम निश्चितपणे माझ्यासोबत आहे. त्याबद्दल मी अतिशय मनापासून, हृदयापासून आपल्या सर्वांचे, धावतऱ्यांचे खूप खूप आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. बंधूंनो, खरं तर मी या विधानसभेचा आमदार झालो. भारतीय जनता पार्टीचा एक प्रामाणिक कार्यकर्ता, निष्ठावान कार्यकर्ता आम्ही काम केलं. 2014मध्ये संधी भेटली आणि आपल्या सर्वांच्या प्रेरणेने, आशीर्वादाने माझ्यासारख्या सामान्य माणसाला आमदार होता आलं, याची जाण मला.
आमदार झाल्यानंतर पद हे आमदारचं पद तर विशेष पद आहे असं न समजता सामान्याच्या सामान्य माणसासाठी मी ते पद अर्पण केलं आणि माझ्या इथे येणाऱ्या प्रत्येक माणसाचं काम करण्याचा मी प्रयत्न केला. तू कोण्या पार्टीचा आहे, तू कुठून आला, कसा आहे, काय सरपंच आहे का उपसरपंच, हे विचारलं नाही. जे काय होते ते मदत देण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न केला. त्याच भावनेतून पुन्हा 2019 मध्ये आपणा सर्वांच्याच प्रेमापोटी, सर्वांच्या आशीर्वादाने पुन्हा दुसऱ्यांदा या विधानसभेचा आमदार होता आला. खरं तर जेवढे कामं मी माझ्या या 10 वर्षाच्या आमदारकीत केलं, त्यातही 2.5 वर्ष सत्तेत नव्हतो. आमचे मित्रपक्षाचे नेते उद्धव साहेब यांनी भाजपला कसं फसवलं, मुख्यमंत्र्यासाठी लाचार होऊन तसे गेले, काँग्रेस सेनेसोबत, काँग्रेस राष्ट्रवादी सोबत बसले, त्याच्याकडे माझ्याकडे तुम्हाला जास्त माहिती, त्याबद्दल बोलणार नाही. पण दुर्दैवाने 2.5 वर्ष त्या राज्याचं खूप मोठं नुकसान झालं. जो विकास व्हायला पाहिजे होता तो झाला नाही. तरी पण त्याच्यानंतर आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वात एक बंड होऊन पुन्हा भाजपा शिवसेनेचं सत्ता आली. या 2.5 वर्षाच्या सत्तेत, 2 वर्ष सत्तेत एवढा प्रचंड निधी दिला, त्या भविष्याच्या मागच्या 25 वर्षात कोणत्याही आमदाराने एवढा विधानसभा निधी दिला नाही. आपण हिशोब करून पहा. त्याच भावनेतून.